Good morning friends, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल Marathi Vlogger दीपालीवर. तर फ्रेंड्स, आता वाजलेले आहे सकाळचे 8:15 आणि तयारी करून घेतली, आंघोळ झाली माझी आणि आज लवकर उठली कारण की आज आमच्या शेतामध्ये आहे तुरीची पेरणी करणं. तर पप्पा गेलेले आहे शेतामध्ये, आई तर घरी नाही आहेत कारण की आई गेल्या होत्या अगोदर माउंट आबूला, तिकडनं आल्यानंतर मग आई आता पुण्याला गेलेले आहेत कारण की मिहूची स्कूल लागलेली आहे आणि ताईचं आणि दादांचं ऑफिस असते. तर म्हणून मग आता मिहूला पाहण्यासाठी कोणी पाहिजे म्हणून मग आता आई तिथे गेलेल्या आहेत. तर आता माझी म्हणजे झाडझूड झालेली आहे. तर पप्पा शेतामध्ये लवकरच गेले आज. तर आता खाली एकटीच आहे मी कारण की निहू आणि निहूचे पप्पा आता झोपलेले आहेत. काल रात्री त्यांनी इतक्या मस्त्या केल्या, मला वाटतं रात्री 1 की 1:30 वाजला होता तिथपर्यंत त्यांनी मस्त्या केल्या कारण की निहू आमची झोपतच नव्हती. तर तिच्या पप्पांना म्हटलं मी, तुम्ही तिच्यासोबत मस्त्या करा, आता माझी कॅपॅसिटी अजिबात नाही आहे कारण की दिवसभर ती माझ्या मागं मागं फिरते आणि काही कसं आहे, मी काही काम करायला गेली की ते माझ्या मागं मागंच असते त्याच्यावर. म्हणून मग आता मी निहूच्या पप्पांना म्हटलं की बा सकाळी मी तिला वागवत जाणार, म्हणजे तिच्यासोबत खेळत जाणार, मस्त्या वगैरे करत जाणार, पण रात्री तुम्ही ऑफिसवरून आल्यानंतर ते ड्युटी तुमची किंवा तुम्ही तिच्यासोबत खेळा, तिला थकवा आणि तिचं म्हणजे तिला झोपून द्या. तर आता आम्ही असं केलेलं आहे, म्हणजे सकाळी मी तिला पाहते आणि रात्रीचा मस्त पप्पा तिच्यासोबत करतात आणि मग ती थकल्यानंतर तिला झोपून देतात. तर आता ती झोपलेली आहे तिच्या पप्पासोबत. तर हिच्या पप्पांचा आहे ना एक शर्ट, नवीन शर्ट, यांनी त्या दिवशी काय गाडीवर गेले तर कसं काय जळलं काय माहिती. नवीन शर्टमधल्या क्लिप आहेत ना मी हे काढून घेतलेल्या आहेत त्यांच्या, कारण की क्लिप आहेत ना हे खूप छान आहेत. तर कसं आहे दुसऱ्या म्हणजे कुठं पण लावायला बरं होते, म्हणजे दुसऱ्या शर्टला लावायला बरं होते, म्हणून मग मी आहे ना ह्या सर्व क्लिप काढून घेतलेल्या आहे आणि त्यांचं जे नवीन शर्ट आहे ना हे आता तिथं ठेवून दिलेलं आहे, म्हणजे काही पुसाचं काम पडलं तर मग ते कामात पडेल, कारण की नवीनच शर्ट होतं. माझं तर इतकं मन दुखत आहे, पण आता काय करतात जळल्यानंतर तर आपण काही करू शकत नाही त्याचं. तर म्हणून मग आता मी ते काही हात वगैरे पुसायला किंवा मग काही पुसायला, गाडी वगैरे पुसायला तिथं ठेवून दिलेलं आहे. त्याच्या ह्या क्लिप काढून घेतल्या. तर ह्या आता मी आईच्या रूममध्ये ठेवून देते, कारण की क्लिपचा एक बॉक्स वेगळा आहे आमचा, सुयांचा एक बॉक्स वेगळा आहे. बॉक्समध्ये ह्या क्लिप टाकून देते. आणि चला आता खाली एकटीच आहे. तर मी यांना काल इडलींचं टाकलं होतं, इडली किंवा डोसा. तर तसं तर यांना आहे ना इडली खूप आवडते आणि पप्पांना डोसा खूप आवडते. तर पाहणार दोघांना का वेगळं वेगळं बनवून देणार, कारण की यांनी जर डोसा नाही खाल्ला तर मग मला यांना इडली बनवून द्यावी लागेल. आणि पप्पा तर इडली खात नाही, कारण की पप्पांना इडली अजिबात आवडत नाही. तर आता इडलीचं मी काल रात्रीच भिजू घालून दिलं होतं. आता ते मिक्सरमधून बारीक त्याचं बॅटर तयार करून घेते, कारण की निहू आमची आहे ना ही मिक्सरच्या आवाजाला इतकी भेते, मिक्सर आणि कुकरच्या आवाजाला, तर ती अजिबात राहत नाही आणि खूप रडणं सुरू करून देते मग. तर ती खाली येण्या अगोदर आहे ना मग मी ते म्हणजे इडलीचं जे बॅटर आहे ना हे तयार करून घेते आणि त्यानंतर मग घर पुसत नेते, कारण की आता कसं आहे घरामध्ये लहान मुलं असलं की खूप धिंगाणा होतो आणि आमची निहू आहे ना खूप एकाचे दोन कामं करून ठेवते आता, किंवा पाणी सांडून ठेवते किंवा मग काही तिला खायला दिलं तर ते सांडून ठेवते.
तर मी आहे ना आता रोज, म्हणजे रोज नाही, दिवसातून 2 वेळा तरी मी आता घर पुसत आहे, कारण की कसं घरामध्ये लहान मूल असलं की ते पुसावंच लागते. कारण की मग मी काय करते माहिती आहे का, खाली ते काही खायचं असलं ते खाली टाकते आणि खालचं उचलून खाते मग. तर म्हणून मग मी आहे ना दिवसातून आता 2 वेळा घर पुसत असते. तर चला आता निहू येण्या अगोदर ते बॅटर तयार करून घेते इडलीचं, नाही तर मग ती आल्यानंतर मग मला ते करू देणार नाही. तर आता इथे इडलीचं बॅटर रेडी आहे. तर मी आता याला डब्यामध्ये ठेवून दिलेलं आहे. तर आता हा डब्बा मी ठेवणार आहे बाहेर उन्हामध्ये, कारण की उन्हामध्ये ठेवल्यानंतर मग याला छानपैकी स्पंज येणार आहे. चला, निहू उठली वाटते, निहूचा आवाज येत आहे. झाली वाटते निहूची झोप, निहू रडत आहे. चला लवकर लवकर. हो हो बाबा, हो बाबा आली. गुड मॉर्निंग माझे पिलू, गुड मॉर्निंग माझे पिलू. झोपेतून उठल्यानंतर कसं सिरियस मूडमध्ये असते ना. हो मा, चला चला आता निहू उठलेली आहे, निहूला खाली घेऊन जाते. है ना पिलू? नाही हो, उठल्या उठल्या रडणं सुरू करून देते तो. शांततेने, पप्पा असतात ना जवळ तरी पण. निहू टकलू तू खूप छान दिसत आहे माहिती आहे का? निहूचे आप्पा म्हणत होते की बा निहूचं टकलू काही करू नको, कारण की ती छान दिसणार नाही आहे टकलू केल्यानंतर. पण कालच त्यांनी सांगितलं की बा निहू टकलूमध्ये पण खूप छान दिसते म्हणजे टकली केल्यानंतर. अरे बापरे, कारण की त्यांना ती केसांमध्ये खूप आवडत होती. पण टकलू केल्यानंतर पप्पांनी म्हटलं की बा हे टकली पण खूप छान दिसत आहे. <laughs> है ना निहू? आता ती काहीच बोलणार नाही आहे अर्धा अर्धा तास तरी, कारण की झोपेमधून उठली तर सिरियस मूडमध्ये असते. मग ती जेव्हा पण उठते ना तेव्हा अशीच असते. माझे पिल्लू, दूध बिस्किट खायचं आहे ना? दूध बिस्किट खायचं? बघ कशी पाहते ती. सेम पप्पांची झेरॉक्स कॉपी येतो, सेम. तिचे पप्पा पण सिरियस मूडमध्ये असेच दिसतात. <laughs> चला नो, तुला दूध बिस्किट देते मी. अगोदर आपण चेहरा धुवून घेऊ तुझा छानपैकी. ब्रश करायचा आहे का? ब्रश करायचा आहे का? नेहूच्या मावशीने, मोठ्या मावशीने तिच्यासाठी 2 ब्रश आणलेले आहेत. काय झालं, कशाला पाहताय तू? डब्याला पाहताय. इडली खायची ना? इडली, इडली डोसा तुझ्यासाठी बनवणार आहे मग मी संध्याकाळी. तर नेहूच्या मोठ्या मावशीने तिच्यासाठी 2 ब्रश आणलेले आहेत.
निहूला तुला दात किती आले? निहूला 9 दात आलेले आहेत. 4 खाली, 4 वर आणि एक साईडला इथे, असे 9 दात आलेले आहेत निहूला, है ना? हो ना मग? हो मा माझे पिल्लू. चला मग आता आमच्या निहूसाठी मी दूध बिकी बनवते. आणि माझे हे बेबी हेअर इतके त्रास देतात मला, असं म्हणजे मोठे पण होत नाही आणि काहीच नाही, बस जेवढेचे तेवढेच आहेत लग्नाच्या आधीपासूनच. आणि केस विचारते तर हे असे उभे राहतात मग. कुत्रे पा किती आले आपल्याकडे, डॉगी. निहू आपल्या अंगणामध्ये डॉगी पा किती आले. पोळी टाकायची त्यांना. निहू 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 आता काहीच बोलणार नाही आहे ना, काहीच काहीच नाही, काहीच रिॲक्ट करणार नाही आहे, है ना मग? आजी कुठे गेली? आजी आजी कुठे गेली मग? आजी दीदीकडे गेली, है ना? बघा काहीच रिॲक्ट करत नाही आहे ती. चला जाऊ दे, चल तुला दूध बिस्किट देते मी अगोदर. चलो. हे पहा आमची इच्छा, पप्पाचा चम्मच. लाईट गेलेली आहे 1.5 तासापासून, तिला हवा घालत आहे तर त्याचा काही फरक नाही. जसे पप्पा आले, पप्पा मला हवा घाल, पत्रिका नेऊन दिली.
हो. आता कुठं चालली तू?
आता कुठे चालली?
आरामशीर.
हळू उतर. कुठे चालली? बस ना तर पप्पांजवळ, पप्पा हवा देत आहेत ना, बस. किती वेळची लाईट गेली, गरम किती होऊन राहिलं वातावरण, बाहेर हवा नाही. हाय हाय गरमी
गरमी रे गरमी.
है ना. निहू निहू चूप आहे, निहू चूप, निहू चूप, निहूचे ते खिडकीमध्ये चिवाय निहू, ते खिडकीमध्ये बसलेले आपल्या इथं.
हो हो.
त्या 1 2 3 4 आहेत, त्या 4 4 चिव आहेत तिथं. जा. माझं लक्षच नाही, मी बॅक कॅमेऱ्याने हिला शूट करत होती. हिचं म्हणणं आहे फ्रंट कॅमेऱ्याने शूट कर, है ना? हां, असं दिसलं पाहिजे निहूला. आहा, डान्स करते निहू. गरमी इतकी होत आहे, बापरे भयानक. डोकंही खूप दुखून राहिलं. काय बनवू नाश्ता?
हम्म?
नाश्ता
नाश्त्याला बनव उपमा.
उपमा बनवू का? तर चला आता उपमा बनवते, कारण की लाईन तर अजूनपर्यंत आलेली नाही आहे. काय झालं तुला?
नेहू नेहू न्हावणं करायची आहे का? नंतर करून देते न्हावणं, अगोदर नाश्ता बनवू मग न्हावणं करू. चला, आतमधली पूजा करून घेतली मी, फक्त बाहेरची राहिली तुळशीची पूजा राहिली आणि पिंडीवर पाणी घालायचं राहिलं, कारण की निहू अजिबात राहत नव्हती. तिचे पप्पा आत्ताच आले खाली. पाच काय ही सर्व उस्ते काढून ठेवल्या सर्व. आहो मस्त आहे. हिडगू पडली निहू, निहू पडली. तर चला नाश्त्यामध्ये आता उपमा बनवते मी, यांना उपमा पाहिजे. चलो अगोदर कढीपत्ता घेऊन येते, लिंबू तोडते झाडाचे. ऊन इतकं आहे बाहेर, 9:30 वाजले फक्त आता, आणि इतकं चटचट ऊन इतकं तपत आहे की जसं चटचट लागत आहे. 9:45 वाजले फक्त आता. हा बाबा, काय बाबा काय तू नाही बाहेर हा आहे, थांब मी कढीपत्ता आणते तोडून. कढीपत्त्याचे खूप सारे झाडं निघाले होते माझ्या इथं, मी आता कट केले ते, कारण की मग ते खूप मोठे होतात म्हणून. कढीपत्ता घेतलेला आहे, लिंबू तोडून घेते. हो बाबा का मग हा जे जे करू ना, थांब ना, आपण अगोदर पप्पांना नाश्ताचं बनवून देऊ, मग जे जे करू बेटा. हा तुला कळलं, इथे ना जे जे आहे इथे पिंड ठेवलेली आहे मी, रोज आम्ही दोघीजण इथे पूजा करत असतो आहे ना निहू, म्हणून ते आता बरोबर जे जे जवळ आले. मम्मा जे जे एक लिंबू तोडलं, उद्या चला नंतर तोडते बाकीचे. चल निहू, नाही बाप्पा हा आहे तिथे लाल मुंग्या आहेत निहू तिथे, चल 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 चल, मागं अशा डसल्या होत्या तुला. चल चला मी चालली, बाय बाय बाय. तर आमच्याकडे सकाळी खूप ऊन तापत होती आणि आता पाऊस सुरू झालेला आहे. बापरे, जोरदार पाऊस सुरू झाला. आताच निहूचे पप्पा घरी आलेले आहेत ऑफिसवरून आणि त्यांचा हाल बघा, पूर्ण ओले होऊन आलेले आहेत.
आता इथंच लागला पाऊस मला.
हां हे घ्या, निहूला पकडा, जा बेटा.
पुढे ये बेटा.
आणि निहूनी बघा काय लावलेलं आहे. निहूनी कॅरीमधलं फुल तोडलेलं आहे आणि मी तिच्या ती खात होती म्हणून मग पकडलं मी आणि तिच्या कानामध्ये लावून दिलं. निहू, ए निहू, छान दिसत आहे तू.
नाही हो. मम्मी काय म्हणते?
चल निहू, पप्पांना फुल दे, हे पप्पांना फुल दे ना, दे ना बेटा. तर आज आहे फादर्स डे, तर निहूकडून तिच्या पप्पांसाठी हे फुल. <laughs> है ना निहू? आ
हो बेटा, हो, thank you.
तिने कॅरीमधून तोडलं ते फुल. एक फुल तिथे आहे कॅरीमध्ये आणि एक फुल तोडलं तिने. काय पाऊस सुरू झाला नाही?
बाय.
छोटूस बाळ तुमचं. चला आणा, आपण आणखीन लावून दे, बघू बरं कशी दिसते निहू आमची. नाही, आता नाही लावू देते, आता का आता जीवार येते. बरं ठीक आहे, नाही लावत, घे तुझं फुल तुझ्याकडे ठेव. चला आतमध्ये, आता चांगलाच पाऊस येत आहे.